एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही उद्यापासून हेल्दी खाणं आणि निरोगी जगणं या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे सुरू करू शकता. आपल्यापैकी बऱ्याच जणांना डाएटचा अर्थ म्हणजे नक्की काय आहे हे लक्षात येत नाहीये. उपाशी राहणं, दिसेल तो व्यायाम करणं म्हणजे डाएट आहे का? मग नक्की डाएट काय आहे किंवा बेसिक असा डाएट प्लॅन काय असू शकतो जे एखाद्या शाळेत शिकणाऱ्या मुलापासून वयस्कर अशा माणसांनी जर फॉलो केलं तर तो माणूस निरोगी राहू शकतो? असं डाएट प्लॅन आपण कसं काय आखू शकतो? चला बघूया लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक एका भारतीयाला सूट होईल असा एक डाएट प्लॅन. पॉइंट नंबर पहिला, दिवसाची सुरुवात पाण्यापासून करा. आपण सकाळी उठल्या उठल्या एक मग भरून किंवा ग्लास भरून कॉफी किंवा चहा पित असतो, त्याला संपूर्णपणे बंद करा, कारण त्यामुळे तुमच्या शरीरात कॅफेन नको तितक्या प्रमाणात जातं, जे शरीरासाठी चांगलं नसतं. त्याला स्किप करून तुम्ही साधं असं गरम पाणी, कोमट पाणी, थंड पाणी पिऊ शकता, जे तुमची पचन संस्था सुधरवण्यासाठी चांगली मदत करू शकतं. पॉइंट नंबर दुसरा, कोणतंही फळ आणि नट्स हे सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये ऍड करा. फळ आणि नट्स यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, विटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स असतात. मग यामध्ये तुम्ही अक्रोड खाऊ शकता, बदाम, किशमिश. नट्समध्ये भरपूर हेल्दी असे फॅट्स असतात जे मेंदूच्या आरोग्यासाठी अतिशय चांगले असतात. पॉइंट नंबर तिसरा, प्रोटीनचा न चुकता समावेश तुमच्या खाण्यात करा. आपण जे काही रोजच्या जेवणामध्ये कार्ब्स आणि फॅट्स जे काही खातो ते न चुकता खातो. तुम्हाला फॅट्स तेलामधून मिळतात, बटरमधून मिळतात, तुपामधून मिळतात. कार्ब्स आपल्याला भातामधून मिळतात, पोह्यामधून, उपम्यामधून, इडलीमधून, वड्यामधून मिळतात. आणि जे काही प्रोटीन आहे ते आपल्याला हरभरा, चना, राजमा, पनीर, चिकन, मटन, मासे यामधून मिळतात. पण आता जे मी काही प्रोटीनचे जिन्नस सांगितलेले आहेत ते आपण रोज न चुकता आपल्या ब्रेकफास्ट, लंच, डिनर या तिन्ही मीलमध्ये एकदा तरी व्यवस्थित असं घेतो का? असं कधी होत नाही. कधी ना कधी आपल्याकडून नेमके प्रोटीनच मिस होतात. त्यामुळे प्रोटीनचा समावेश तुमच्या आहारात न चुकता, न विसरता करा. फायबरचा सुद्धा समावेश जेवणात करा. फायबरच्या संबंधित मी तुम्हाला अशी एक माहिती सांगणार आहे ज्या माहितीवर I think आपल्यापैकी बऱ्याच जणांचे विचार पटतील, कारण आपल्यापैकी मोस्ट ऑफ the लोक हे सकाळ, दुपार, संध्याकाळच्या जेवणात डाळ, चपाती, भाजी आणि भात एवढंच खातात. यामध्ये तुम्हाला कधी कुठे ग्रीनरी दिसलेली आहे का किंवा हिरवा आहार कधी कुठे दिसलाय का? थोडक्यात हिरव्या पालेभाज्या तुम्ही रोज न चुकता खाल्लेल्या आहेत का? किंवा टोमॅटो, पालक, काकडी, हिरव्या ज्या फळभाज्या दिसत आहेत त्यांची तुम्ही एकत्रपणे अशी कोशिंबीर बनवून कधी रोज न चुकता खाल्लेली आहे का, ज्यामधून तुम्हाला भरपूर चांगल्या प्रमाणात फायबर मिळू शकतात. हे सगळं सोडून तुम्हाला जर अजून काही फायबर्स हवे असतील तर तुम्ही वांग्याची भाजी खाऊ शकता, भेंडीची भाजी, फ्लॉवर, कोबी यांसारख्या भाज्या तुम्ही तुमच्या जेवणामध्ये ऍड करू शकता. पॉइंट नंबर पाचवा, प्रोबायोटिकचा समावेश आहारात असावा. दही आणि बटर मिल्क म्हणजेच ताक हे प्रोबायोटिकने भरपूर रिच असणारे असे अन्नपदार्थ द्रव्य पदार्थ आहेत ज्यामध्ये तुम्हाला हेल्दी बॅक्टेरिया मिळतात. हे दोन्ही पदार्थ तुमच्या गट हेल्थसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे दोन्ही पदार्थ इझिली कुठेही कधीही अवेलेबल होतात. तुम्हाला जर असं वाटत असेल की दह्याच्या संध्याकाळच्या खाण्यामुळे मला सर्दीचा त्रास होत असेल, काही प्रॉब्लेम नाहीये, थंड दही खाऊ नका. रूम टेम्परेचरवर असणारं दही किंवा ताक तुम्ही दुपारच्या जेवणाच्या वेळेस जरी तुमच्या आहारात चालू शकतं किंवा एक वाटीभर दही ऑफकोर्स चालू शकतं. पॉईंट नंबर 6वा, हेल्दी स्नॅकिंग चालू शकतं. आपल्यापैकी बऱ्याच जणांना ब्रेकफास्टच्या आधी, ब्रेकफास्टच्या नंतर, लंचच्या आधी, लंचच्या नंतर, इवन डिनरच्या आधी आणि डिनरच्या नंतर सुद्धा काही ना काही तोंडात छोटासा स्नॅक चघळण्याची सवय असते, आवडत असतं. ऑफकोर्स ती सवय खराब आहे असं मी म्हणणार नाहीये, कारण दर अर्ध्या तासाने का असेना प्रत्येकाला हे भूक लागत असते. पण त्या भुकेचं नियोजन जर तुम्ही हेल्दी स्नॅकमध्ये नाही केलं तर तुमचं मन ऑफकोर्स दाबेली, पाणीपुरी, वडापाव, भेळ, मिसळ असे ऑप्शन्स आपलं माइंड शोधायला लागतं. म्हणून मी म्हणेन की नेहमी लाईट स्नॅक जे काही आहेत, मग तुम्ही त्यात मखाने ॲड करू शकता, चुरमुरे, नट्स किंवा एक ग्लास भरून ताक जरी झालं ते तुमच्या आजूबाजूला ठेवा, अगदी हँडी असे ठेवा. पॉईंट नंबर 7वा, जंक फूड स्टोअर करून म्हणजे साठवून ठेवण्याची काही गरज नाहीये. मी इतकी पण अगेनस्ट नाहीये जंक फूडच्या की मी तुम्हाला संपूर्ण दिवसभर तुमच्या ओव्हरऑल सगळ्या मीलमध्ये हेल्दीच फूड खा, फळच खा, नट्स खा. ऑफकोर्स असं जमू शकत नाही, जमतही नाही. पण याचा अर्थ असा नाहीये की कायमच आपण कपाट भरून Maggi, noodles, wafers, chips, Cadbury chocolate, biscuit भरूनच ठेवावं. कधी कधी तुम्हाला मॅगी खाऊ वाटली, एखादं पॅकेट स्टोअर करून ठेवू शकता, चालू शकतो, छोटं पॅकेट बनवून खाऊ शकता, but in small portion store करा, पण स्मॉल पोर्शन मध्ये स्टोअर करा. पॉईंट नंबर 8वा आणि अतिशय महत्त्वाचा असा पॉईंट, झोमॅटो, स्विगी सारखे फूड डिलिव्हर करणारे ॲप आत्ताच डिलीट करून टाका. याआधी माझ्या फोनमध्ये हे ॲप होते, मी वापरलेले आहेत, मी नाही म्हणणार नाही, पण मी या गोष्टीनं इतकी यूज टू झाले होते की मला भूक लागली तरी मी काहीतरी जाऊन बनवण्यापेक्षा, हेल्दी खाण्यापेक्षा मला आता भूक लागलेली आहे, झोमॅटो स्विगीवर चांगले चांगले ऑप्शन्स मला दिसत आहेत, भरपूर व्हरायटी आहे. आणि तेव्हा झोमॅटो किंवा स्विगी सारख्या फूड डिलिव्हर करणाऱ्या ॲपकडे असे ऑप्शन्स नव्हते की मला या या वेळेस भूक लागणार आहे, मला 8-9 वाजता भूक लागणार आहे आणि तुम्ही मला हेल्दी फूड असं घरापर्यंत डिलिव्हर करा. आपल्याला ज्यावेळेस भूक लागते त्याच वेळेस आपण त्या ॲपमध्ये जातो आणि आपल्याला जे काही पुढे ऑप्शन्स दिसत आहेत ते आपण सिलेक्ट करतो आणि त्यानंतर मग आपण ते डिलिव्हर करण्याची पुढची प्रोसिजर कंप्लीट करून टाकतो. आणि या प्रोसिजरमध्ये आपल्या घरापर्यंत जे काही पदार्थ येतात ते हेल्दी पदार्थ अजिबात नसतात, तळलेले पदार्थ असतात, जंक फूड असतं, स्ट्रीट फूड असतं, चाट असतात, पाणीपुरी असतात, जे ऑफकोर्स शरीरासाठी चांगले नाही आहेत. हा जो 9वा पॉईंट आहे तो त्या लोकांसाठी आहे जे लोक 8वा पॉईंट संपूर्णपणे इग्नोर करणार आहेत. म्हणजे आता तुमच्याकडे ऑप्शनच नाहीये की बाहेरून फूड ऑर्डर करण्याशिवाय तुमच्याकडे काहीच पर्याय नाहीये, माझ्याकडे तितका वेळ नाहीये, मी खूप दमलेलो आहे. तर या दोन्ही ॲपमध्ये तुम्हाला हेल्दी फूड ऑप्शन्स म्हणून एक पर्याय पुरवलेला आहे, ज्याकडे बऱ्याच जणांचं लक्ष सुद्धा नसतं इनफॅक्ट आत्तासुद्धा काही जण जाऊन झोमॅटो आणि स्विगीवर बघतील, चेक करतील की हेल्दी ऑप्शन झोमॅटोवर नक्की पुरवला जातोय का. असे बरेच रेस्टॉरंट्स आहेत जे झोमॅटो स्विगीवर हेल्दी फूड बनवून विकतात. तुम्हाला जे जे रेस्टॉरंट्स, हॉटेल्स, फूड स्टॉल असे हेल्दी फूड बनवून विकत असतील ते तुम्ही तुमच्या फेवरेट लिस्टमध्ये ॲड करून ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला भूक लागेल त्यावेळेस तुम्ही ते हेल्दी मील तुमच्यासाठी ऑर्डर करू शकता आणि तुमचं जेवण हेल्दी बनवू शकता. पॉईंट नंबर 10वा की आपल्यापैकी बऱ्याच जणांना असा गैरसमज असतो की healthy food is a boring food. जर तुम्ही 7 दिवसातले 6 दिवस प्रॉपरली हेल्दी मील जर फॉलो केलं तर एक दिवस चीट मीलचा असं चालू शकतो. त्या दिवशी तुम्हाला ज्या काही गोष्टी खाण्यासाठी आवडत असतील त्या जर तुम्ही खाल्ल्यात तर काही बिघडणार नाहीये. तर ही होती बेसिक असा डाएट प्लॅनची माहिती जे हर एक भारतीयाला सूट होईल. I hope ही माहिती ऐकून बघून तुम्हाला तुमचा डाएट प्लॅन सॉर्ट करण्यासाठी काही ना काही मदत झालेली असावी. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.